या गोरगरिबाचा न्याय मागण्यासाठी पोत्यावर वरती छेद सुद्धा राहणार नाही. पोत्यावर जसं आमचे गोरगरीब लोक त्यांचं छेद काढलं, त्या पद्धतीने कोणत्याही छेद न घेता आम्ही या गेटवर पोतं घेऊन उपोषणाला बसणार आहोत.
माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी शिर्डी नगर परिषदेच्या काही महिन्यांपूर्वी केलेल्या कारवाईबाबत आक्षेप घेत नगर परिषद प्रशासन फक्त गोरगरीब लोकांची अतिक्रमणे काढत असून धनदांडग्यांना अभय देत असल्याचं म्हणत 8 दिवसात याबाबत कारवाई व्हावी, अन्यथा उपोषणाचा इशारा दिला होता. मात्र कोणतीही कारवाई न झाल्यानं पुन्हा सुरेश आरणे यांनी नगर परिषद येथे जात मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्या नावे मुख्य लिपिक यांना निवेदन देत येत्या 31 जुलै रोजी शिर्डी नगर परिषदेसमोर आमरण उपोषण करणार असल्याचं पत्र दिलं असून येत्या 31 तारखेला कोणत्याही परिस्थितीत आपण उपोषणावर ठाम असल्याचं आरणे यांनी यावेळी म्हटलंय.
माननीय मुख्याधिकारी सतीजी दिघे साहेब तसेच पोलीस निरीक्षक गलांडे साहेब आणि प्रांत साहेब यांना 12 दिवसापूर्वी मी जे श्रीमंताचे अतिक्रमण काढण्यासाठी जे निवेदन दिले होते, त्या निवेदनाचे आज 12 दिवस पूर्ण होऊनही त्यांनी कसल्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावर केली नसल्यामुळे तर शेवट आपल्या संविधानाने जो अधिकार दिलेला आहे उपोषण करण्याचा, शेवट त्यासाठी आज शिवसाहेबांना आम्ही पुन्हा पत्र दिलं की आपण 12 दिवस झाले तरी केले नाही, याचं काय कारण आहे, कशामुळे केलं नाही? गोरगरिबाचं मात्र 7 दिवसात त्यांनी अतिक्रमण काढलं, श्रीमंताचं शिवाय कमर्शियल अतिक्रमण आहे, तिथं दुकाने आहे, रोज 5-5, 10-10 हजार रुपये एका दुकानाचे ते कमावणारे लोक आणि त्यांचे अतिक्रमण आपण का काढत नाही? कारण आपण बघितलं तर झोपडपट्टी धारकांचे अतिक्रमण काढल्यानंतर तिथं मात्र काही केलं नाही आणि यांचे अतिक्रमण जे आहे श्रीमंत बलाढ्य लोकांचं ते अतिक्रमण वेगवेगळ्या दबावाखाली राहून शिवसाहेब जे प्रशासकीय अधिकारी आहे ते अतिक्रमण काढत नाही. त्यासाठी या शिर्डीमध्ये, या साईबाबाच्या सबका मालिक एक शिर्डीमध्ये गरीब श्रीमंत हा भेदभाव झाला नाही पाहिजे आणि त्या माध्यमातून त्याकरिता आम्ही शिवसाहेबांना एक विनंती करायला आहोत की अजूनही आम्ही त्यांना 2 दिवस दिलेला आहे आणि गुरुवारच्या दिवशी जे बाबांचा गुरुवार आहे त्या दिवशी आम्ही या शिवसाहेबांच्या गेटमध्ये स्वतः मी उपोषणाला, आमरण उपोषणाला बसणार आहोत. आणि ह्या शिर्डीमध्ये इथं चालतं काय, गरीब श्रीमंत हा भेदभाव, गरीबाला एक न्याय श्रीमंताला एक न्याय, गरीबाला काठी आणि श्रीमंताला केक, अशा पद्धतीने जे शिर्डीमध्ये हे प्रशासकीय अधिकारी करताय हे फार चुकीचं आहे. आणि म्हणून आज न्याय मागण्यासाठी, या गोरगरिबाचा न्याय मागण्यासाठी पोत्यावर वरती छेद सुद्धा राहणार नाही. पोत्यावर जसं आमचे गोरगरीब लोक हे त्यांचं छेद काढलं त्या पद्धतीने कोणत्याही छेद न घेता आम्ही या गेटवर पोतं घेऊन उपोषणाला बसणार आहोत.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.